हे इतकं सोपं नव्हतं लेकाशी आणि सासऱ्यांशी एका वेळेला बोलणं, दोन विरुद्ध टोकाच्या स्वभावाच्या लोकांशी बोलणं म्हणजे नीताला पेल्यातलं वादळ महाप्रलय तर होणार नाही असं वाटत होतं. पण नीताने आपल्याला मागच्या वेळेला कबूल केलं होतं की ह्या शुक्रवारी ती सासऱ्यांशी आणि लेकाशी बोलणार आहे. तर ह्या भागात आपण बघूया ती कशी बोलते आहे, त्यामुळे हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आधीच्या भागाची लिंक खाली दिलेली आहे, तर तोही भाग पूर्णपणे बघा. Nurtured Insight तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचा नाश्ता झालेला होता, पोट भरलेलं होतं, निवांतपणा होता कारण सुट्टी होती. नीताला हे पक्कं माहिती होतं की भरल्या पोटी बोलावं आणि काहीही काम नसताना संवाद साधावा, म्हणजे काय बोलतोय हे डोक्यात जातं, सारासार विचार करता येतो. पण बोलणार कसं ना, एकदम तेवढं धैर्य नव्हतं. मग तिने काय केलं, व्यायाम करायच्या आधी वॉर्मअप करतो की नाही, तसं तिने बोलण्याचा वॉर्मअप केला. तिने सॉफ्ट टार्गेटपासनं सुरुवात केली. नवऱ्याला आणि मुलाला म्हणाली, तुम्ही दोघं एकमेकांविषयीच्या कुरबुरी माझ्याकडे सांगता, एकमेकांना काही बोलत नाही, पण समोरासमोर आल्यानंतर कसे गुलुगुलू बोलता ना, ते थांबवा. तुम्हाला एकमेकांविषयी काय सांगायचं ते एकमेकांना सांगा, माझ्याशी बोलायचं नाही. नवरा लागलीच म्हणाला, मान्य. मुलगाही म्हणाला, हो. आपण असं ठामपणे म्हटल्यानंतर त्याचा परिणाम इतका चांगला होईल ह्याची नीताला कल्पना नव्हती. मग थोडासा धीर एकवटून ती सासऱ्यांना आणि लेकाला म्हणाली, हे तुमच्या आजोबा आणि नातवंडातलं जे शीतयुद्ध असतं तेही चालणार नाही. एकमेकांशी बोलायचं नाही, पण माझ्याकडे येऊन कटकट करायची. आता नको हे, तुम्ही तुमचं सॉर्ट आउट करा. आता मात्र 2 मिनिटं शांततेत गेली. मग ती वैतागून म्हणाली, तुम्हाला काही बोलायचंच नसेल तर मी आपली माझ्या कामाला जाते, त्यापेक्षा मी ना बाहेर जाऊन चालून येते. ही मात्रा लागू पडली आणि मुलगा म्हणाला, काय बोलणार आजोबांशी, त्यांना ऐकून घ्यायचं असतं, मला काही अक्कलच नाही असा त्यांचा बोलण्यात आविर्भाव असतो.
अरे मीही नोकरी करतो, मीही ॲडव्हायझरी कमिटीवरती आहे, काहीतरी तर अक्कल असेल ना. आजोबा लागलीच उसळून म्हणाले, ते तू मला काय सांगतोस, माझ्याही हाताखाली 50-60 लोक काम करत होती, पण ह्या घरात मला किंमतच नाही आहे. मुलगा म्हणाला, तेच म्हणतोय मी, तुमच्या लेखी माझी किंमत शून्य आहे. त्यानंतर सासरे फेऱ्या घालत रामरक्षा म्हणायला लागले आणि मुलांनी फोन घेतला आणि टाक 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 तो त्याचा टेक्स्टिंगचा आवाज चालू झाला. आता मात्र कधीही न बोलणारा नवरा बोलला. तो म्हणाला, हे काय चाललंय? आवाज हा टेक्स्टिंगचा आणि तुमची रामरक्षा, तुम्ही म्हणजे ना एकमेकांवरती तलवार उपसून बसलेला आहात. कोण काय बोलतंय आणि त्याच्यावर मी माझ्या धारधार शब्दांनी कसं बोलतोय हे तुमचं चाललंय, ऐकून तर कोणीच घेत नाहीये. मुलगा म्हणाला, तेच मी सांगतोय, बोलताना निदान ऐकून तर घ्याल आमचं. नाही, आता ह्यांना माझं लग्न करायचंय म्हणजे मी मोठा झालोय, काहीतरी तर मला मतं असतील, ऐकून तर घ्या. लागलीच आजोबा म्हणाले, लग्नाचं तुला काय विचारायचंय? आमच्या आई वडिलांनी सांगितलं ह्या मुलीशी लग्न कर, आम्ही केलं. तुझ्या बाबांना सांगितलं ह्या मुलीशी लग्न कर, त्यांनी केलं. काय वाईट चाललंय? मुलगा म्हणाला, कशाला वाईट चालेल ना, आजी कधी काही बोलते तुम्हाला? रादर तिला व्हॉइसच नाहीये. आणि आई तुम्हाला तर कधीच काही बोलणार नाही, बोलली तर आजीला आणि आजी काही बोलली तर आईला. तुम्हाला कोणी काही बोलत नाही, त्यामुळे तुम्हाला कळत नाही. लहानपणी तुमचं ऐकलं नाही की मार द्यायचा, आणि आता ऐकलं नाही की शाब्दिक मार असतो, किंवा तुम्ही तुमच्या कृतीत न दाखवता हो आजोबा, आणि न बोलता सपासपा वार करत असता. मी असं कोणाला हडतुडं नाही हो करत. लहानपणी मी पडल्यानंतर तुम्ही जमिनीला म्हणायचात, हात ग आमच्या बंड्याला पाडलंस. तिने काय केलेलं असतं, काहीही केलेलं नसतं, पण त्या क्षणाला वाटणारं नातवाचं दुःख हे खरं मानत होतात ना. मग आत्ताच्या बोलण्यामध्ये फक्त सांगताय तुम्ही, पण आम्हालाही काहीतरी वाटतं, हे ऐकून घेता का तुम्ही? तुम्ही ऐकूनच घेत नाहीत. आणि अगदी मला मान्य आहे की Generation gap आहे, पण ती तुमच्या आईवडिलांच्यात आणि आजी आजोबांच्यामध्ये पण होती हो आजोबा.
तुमच्या आजी आजोबांनी कधीही वीज पाहिलेली नव्हती, पण म्हणून तुम्ही आता वीज वापरणं बंद करता का? इतके दिवस आम्हाला मोबाईलवरनं बोलत होतात, पण आता नाही म्हटलं तरी तुम्ही पण थोडासा मोबाईल वापरता ना? मग आमच्यातले काही बदल तुम्ही का नाही रुजवून घेत आहात? अगदी साध्या साध्या गोष्टी, मी रात्री काम करत बसतो ते तुम्हाला पटत नाही, कारण तुम्ही कधीही रात्री कामं केली नाहीत. खरं सांगायचं तर तुम्हाला ऑफिसची कामं कधी घरी आणायलाच लागली नाही. जमाना बदललाय आणि मला सकाळी उठून काम करायला जमत नाही हे तुम्ही मान्यच करत नाहीयेत. आणि हे मान्य न केल्यामुळे ना आजोबा मला त्रास होतोच, पण तुम्हालाही होतोय. आणि मला माहिती आहे की मला बरं नसताना 10 वेळेला माझ्या खोलीपाशी येऊन जाता, उशीर झाला तर गॅलरीमध्ये उभे असता. आजीला बरं नसेल ना तर तुम्हाला सुचत नाही आणि तुम्ही चिडचिड करता. मग ती चिडचिड करण्यापेक्षा बोला ना तिच्यापाशी, पण हे तुम्ही काहीच करत नाही. संवाद म्हणजे नुसतं बोलणं नाहीये ना आजोबा. आणि ऐकताना सुद्धा कुठचा तरी पूर्वग्रह डोक्यात ठेवून बोलता तुम्ही. ती पाटी कोरी न करता बोलतच नाही, समोरच्याला बोलायला वेळच देत नाही. आणि मग तुमच्याशी बोलायला भीती पण वाटते आणि नको पण वाटतं. आजोबांना काहीही बोलायचं नव्हतं. ते उठले, त्यांच्या डोळ्याच्या कडा पाणावलेल्या होत्या, पण नेहमीच्या स्वरातच ओरडून म्हणाले, आज मी वरण भात करणारे आणि तोच खायचा आहे. सगळेजण गप्प बसले. सासू आणि सुनेने दोघींनी सांगितलं कुकर कसा लावायचा, पाणी किती घालायचं, गॅस किती मंद जास्त ठेवायचा आणि कुठे डाळ आणि तांदूळ आहेत. छान कुकरच्या शिट्ट्या झाल्या. काही वेळाने कुकर उघडल्याचा आवाज आला आणि पाठोपाठ आजोबा ओरडल्याचाही, तुम्हा सासवा सुनांना चांगली डाळ किंवा चांगला तांदूळ घेताच येत नाही का? काहीच शिजलेलं नाहीये. दोघीही जणी लगबगीनी किचनमध्ये गेल्या.
आणि लक्षात आलं की त्यांनी डाळ आणि तांदूळ दोघांमध्येही पाणी घातलेलं नव्हतं. ह्या दोघींनी त्यांना डाळ आणि तांदूळात पाणी घालायला लागतं हे सांगितलेलंच नव्हतं. ह्याला काय म्हणायचं? कम्युनिकेशन गॅप, संवादातली त्रुटी. संवाद म्हणजे नुसतं बोलणं नाही, तर समोरच्याला बोलायला वेळ देणं, ऐकून घेणं, कोणतंही जजमेंट न ठेवता, कुठचंही गृहीत मनात न धरता ऐकणं, त्याच्या भावनाही समजून घेणं त्या शब्दांच्या मागच्या, हे खूप महत्त्वाचं आहे. आपणही अशाच प्रकाराने संवादाला ऐकून घ्यायला सुरुवात करूयात. आत्तापर्यंत आपण नातवाला काय वाटतंय हे सगळं ऐकून घेतलं, पण आजी आजोबा आई बाबांना काय वाटतंय, काय म्हणायचं आहे हे मंगळवारच्या भागामध्ये बघूया. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.